तर तुम्ही जे बोलले की आपल्या फार्मवरती पन्नास शेळ्यापासून आपल्याला सत्तर ते ऐंशी पिल्ले मिळतात, तर सत्तर ते ऐंशीच का, म्हणजे एका शेळीला दोन पिल्ले होतात?
हां, बरोबर आहे, बरोबर बोलले तुम्ही. पण आता कसं आहे, बच्चे आपल्याकडं समजा शेळ्या जरी पन्नास आहे, पण साड्या शेळ्या आपल्याकडं लागवड होत्या बा, त्याच्यात काही कमी जादा राहते. एखादी तशी खाली बी राहू शकते शेळी लागवडीच्या टायमाला, किंवा एखादी शेळी अचानक आडमध्ये गाबडू शकते. मार शेळी दुसऱ्या शेळीनं दुसऱ्या शेळीला मार बसला तर काही शेळी गाबडू शकते. कारण सारंच आपले पाचशे बोटं सारखे नाही. तसं आपल्या ह्या शेळीपालनामध्ये बी सारंच आपल्याला उत्पन्न भेटतं असं काही नाही, थोडीफार नफा नुकसान आपली संगच राहते याच्यात.
बरोबर आहे.
त्याच्यामध्ये काही शेळ्या गाबडू शकत्या, काही शेळ्या खाली राहू शकत्या. बच्चे झाल्याच्या नंतर काही मरतूक बी होऊ शकते. अचानक काही बच्च्याला झालं तर त्याच्यात मरतूक बी होऊ शकते. अशाने आपण ती ऐंशी टोटल आपल्याकडं सरासरी आपण काढली की आपल्याला ऐंशी बच्चे वर्षाकाठी मिळतात.
आता जो तुमचं फार्मवर जे ऐंशी पिल्लांचं संगोपन आणि विक्री व्यवस्थापन जे करतात, सुरुवातीच्या काळात काय काळजी घेता तुम्ही?
सुरुवातीच्या काळजी म्हणजे अशी का डिलिव्हरी टायमाला आपण त्यांची काळजी पूर्णतः घेतो आपण. कशी का बा बच्चा अर्धा तासाच्या आत आईला पिलंच पाहिजे, जेणेकरून त्याचं स्मरणशक्ती वाढते त्या दुधापासून. दूध आपण त्यांना वेळेवर बॉडीच्यानुसार दहा टक्केच आपण दूध पाजलं जातं पहिल्या स्टार्टला.
म्हणजे बॉडी वेटनुसार
हा, वजनानुसार त्याचंवालं दहा ते बारा टक्क्यापर्यंत आपण दूध पाजतो त्याला सुरुवातीला पहिला चीक.
हे किती दिवसापर्यंत?
हे आपण आठ दिवसापरत तीन टाईम पाजतो. नंतरून आपण एका टाईमवर घेतो, जे करून महिन्याच्या वीस दिवस झाले म्हणजे आपण मग महिन्याला सरासरी सकाळ संध्याकाळच पाजतो मग.
अच्छा, हे का हे का बरं?
हे का बरं तर मग त्याचा पोटाचा कोठा जसा राहतो तसा त्याचं जसं रचना वाढत वाढत जाईल तसं तसं त्याची कॅपॅसिटी वाढत वाढत जाते ना. तर सुरुवातीला आपण जेणेकरून लहान राहतं त्याच्यावेळेला, त्यामुळं आपण त्याला वेळेवर थोडं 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 कमी कमी क्षमतामध्येच पाजलं जातं.
अच्छा
नंतर त्याचं बॉडी टेक्चर वाढलं मग त्याचं थोडं पोट भरून जास्त पाजलं जातं. मग मग एकाच वेळेस पाजलं जातं, सकाळ किंवा संध्याकाळ.
अच्छा, म्हणजे एक महिन्यापर्यंत.
हा, एक महिन्याच्या पुढं सकाळ संध्याकाळ पाजलं जातं.
एक महिन्याच्या नंतर काय नियोजन असतं?
एक महिन्याच्या नंतर ना तर ते खुराक खायला लागतात, म्हणजे ते थोडाफार तरी त्याच्यामध्ये पन्नास टक्क्याच्या पुढले बकरं पूर्ण जी मोठी साईज आहे ती खायला लागते. काही जणांनी चाटी त्या त्याच्यामध्ये, तर जेणेकरून आपण त्याच्यामध्ये खुराक दिला जातो, आपण भरडा दिला जातो. सगळे दाणे ते लहान बच्च्याला दिले जात नाही, कारण त्यांची ती उचल्याची कॅपॅसिटी नाही राहत तशी रवंथ करायची. जेणेकरून भरडा बारीक चिकनमधला किंवा थोडा ठोसरमधला त्यांना भरडा दिला जातो.
अच्छा, म्हणजे भालडा कशाचा द्यायचा?
मक्का, हरभरा, सोयाबीन, गहू असे मिक्स करून दिले जातो आणि शेंगादाणा पेंट.
हम्म, हम्म. आणि तो किती प्रमाणात दिला गेला पाहिजे?
आता तो याच्यानंतर वजा वजनानुसार राहतो तो. आपण सरासरी दहा ते पंधरा ग्रॅमपर्यंत, वीस ग्रॅमपर्यंत, काही काही टायमाला साठ ग्रॅमपर्यंत बी एक एक बच्चं उचली तर सुरुवातीला पचन तसं खातं जनावर.
अच्छा, जशी पचन क्षमता आहे तस तसं तसं निरीक्षण पण करत राहावं लागेल.
हां, तसं तसं खात. हां, तसं निरीक्षण करीत राहिलं तसं खाद्य वाढत वाढत चालावं लागतं आपल्याला.
हिरवा चारा पिलांना किती दिवसानंतर दिला गेला पाहिजे?
सरासरी दीड महिन्याच्या नंतर खायला लागल्यानंतर ते आपण तो दीड महिन्यापर्यंत त्यांना सुक्या चाऱ्यावर ठेवतो. दीड महिन्याच्या पुढं आपण थोडाफार हिरवा चारा, घास, मेथी घास जो राहतो तो दिला जातो. तो हलका चारा आहे, तो मग लुसलुशीत राहतो, त्याच्यामुळे तो पचनाला बी व्यवस्थित राहतो. त्याच्यानंतरून आपण दोन महिन्याच्या ते तीन महिन्याच्या दरम्यान आपण सुबाबळीचा, तर आपण त्याच्यामध्ये तुती, सुबाबूळ, हादगा हा आपण दिले जातो त्यांच्यामध्ये कुट्टी करून
अच्छा, आता पिल्लांचं संगोपन करत असताना काही मेडिसिन वगैरे वापरावं लागतं का?
वापरावं लागतं. जे छोट्या बच्च्याला पिंक वॉटर झालं, प्रोटीन सी झालं, लिव्हर टॉनिक झालं, हे टप्प्याटप्प्याने देत चालावं लागतं, जेणेकरून त्यांच्या कोठा व्यवस्थित राहतो, वजन वाढमध्ये ग्रोथ होते त्याचीवाली.
अच्छा, आणि तुमचे पिल्लांचं विक्री व्यवस्थापन कसं आहे?
विक्री व्यवस्थापन आपलं तीन टप्प्यामध्ये आहे. आपलं सरासरी महिन्याच्या लगभग विक्री चालू होते आपलीवाली. तर आपली बॉडी पाहून तसं विक्री बिटलमध्ये, शिरोईमध्ये काही छोटे असतानाच बच्चे घेऊन जाते ब्रिडिंगसाठी, काही मीडियममध्ये चार ते पाच महिने झाल्यानंतर, काही आठ महिन्याच्या नंतर, काही दातावर आल्याच्या नंतर, असे तीन चार टप्प्यामध्ये याची विक्री होते.
अच्छा, अं, सध्या विक्रीसाठी ब्रीडर आहेत का अवेलेबल?
आपल्याकडं वर्षभर अवेलेबल राहतं ब्रिडिंगसाठी. कसं का आपल्याकडं लहान असताना बी क्रॉस करायला गावरानवाले झाले, जातवान झाले, ही आपली तीन टप्प्यात विक्री होती. तर आपल्याकडं वर्षभर अवेलेबल राहते ब्रिडिंगसाठी बोकडं.
अच्छा, जर कोणाला ब्रीडिंगसाठी जर पिल्ले लागत असेल तर?
अवश्य मिळतं वर्षभरामध्ये, कधी बी द्या, कधी पण शेडवर अवेलेबल राहतं आपल्याला. आपलं घरचंच आहे, आपण काय बाहेरून आणून विक्री करीत नाही. आपलं घरचंच प्रोडक्शन आपण देत चालतं.
तर मित्रांनो, तुम्हाला जर शेळीपालनाविषयी अधिक माहिती जर पाहिजे असेल तर तुम्ही यांना तसं कॉन्टॅक्ट करू शकता आणि ब्रीडर पिल्लेसुद्धा पाहिजे असेल तर तसाही कॉन्टॅक्ट करा. तसं तुमचा कॉन्टॅक्ट नंबर कळवा.
माझा फोन नंबर आहे पंच्याण्णव एकोणऐंशी सदुसष्ट तीस एक्क्याण्णव.
तर मित्रांनो, यशोधन गोट फार्मला तुम्हाला जर व्हिजिट करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मॅपचे लिंक वगैरे तर टाकून दिलं जाईल, त्यावर तुम्ही जाऊन इथे प्रत्यक्ष प्रत्यक्षपणे येऊन गोठ्याचं नियोजन, गोठ्याची आखणी, उजूग ब्रीडर कसे आहेत, बिटल शेळीपालन कसे दे केले जाते हे प्रत्यक्ष तुम्ही माहिती त्यांच्याकडून प्रत्यक्षपणे भेटून बघू शकता. तर मित्र, व्हिडिओ कसा झाला आहे काय कमेंटमध्ये नक्की कळवा आणि नेक्स्ट व्हिडिओ कुठल्या टॉपिकवर हवा आहे ते सुद्धा कळवा.